सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय या सिरीज अंतर्गत आंबा बागेचं केलं जाणारं उत्तम असं व्यवस्थापन याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत आणि याच सिरीजमध्ये क्रमांक 45चा एपिसोड आज आपण शूट करतो आहोत. खरं तर क्रमांक 44च्या एपिसोडमध्ये पावसाळ्यानंतर साधारणपणे आपल्या झाडाच्या खोडावरती येणारे वेगवेगळे जे आजार असतात किंवा ज्या वेगवेगळ्या किडी असतात या खोडकिडींचं नियंत्रण कसं करावयाचं असतं याच्याबद्दलची सखोल माहिती आपण प्रामुख्यानं पाहिली. ही माहिती पाहत असताना साधारणपणे आपल्या घरच्या घरी आपण अतिशय सोप्या पद्धतीनं ही बोर्डो पेस्ट, ज्याला आपण खोडकिडीवरती रामबाण उपाय असं म्हणतो, ही आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीनं कशी करू शकतो याच्याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहिली. ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं मी आवर्जून पुन्हा उल्लेख करतो, त्याच्यामध्ये 1 किलो मोरचूद, 1 किलो कळीचा चुना आणि 5 लिटर पाणी याच्यापासून तयार केलेलं मिश्रण आणि ही तयार केलेली बोर्डो पेस्ट आपण झाडावरती अप्लाय कशी करायची याच्याबद्दलची माहिती आपण सविस्तरपणे पाहिली. आणि आजच्या या स्पेशल अशा एपिसोडमध्ये जर आपण या धावपळीच्या युगामध्ये जर मोरचूद, कळीचा चुना, साधारणपणे हे मिश्रण तयार करून ठेवणं, पुन्हा ते अप्लाय करणं या सर्व गोष्टी जर आपल्याला जर प्रामुख्यानं करावयाच्या नसतील तर बाजारामध्ये या ठिकाणी खत सेवा केंद्रामध्ये तयार बोर्डो पेस्ट सुद्धा या ठिकाणी आपल्याला बाजारामध्ये नक्कीच विकत मिळते. साधारणपणे मग अशी तयार असणारी जी बोर्डो पेस्ट आहे ती झाडावरती आपल्याला कशी अप्लाय करायची असते याच्याविषयी आजच्या या एपिसोडमध्ये आपण माहिती घेत आहोत. आपण पाहू शकता माझ्या हातामध्ये जे पॅकेट आहे साधारणपणे बोर्डो गोल्ड हे आहे, ज्याच्यामध्ये best control for all fungis, सर्व बुरशींपावर या ठिकाणी अतिशय परिणामकारक असं हे या ठिकाणी बोर्डो पेस्टचं हे मिश्रण आहे. बाजारामध्ये आपल्याला या ठिकाणी हे मिळू शकेल. अजिंक्य केमिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं हे बोर्डो पेस्टचं पॅकेट आहे. साधारणपणे याचं वजन 500 ग्रॅम आहे आणि याची किंमत आहे 310 रुपये. 310 रुपयांना तुम्हाला बाजारामध्ये मिळू शकतं. अर्धा किलोचं वजनाचं या ठिकाणी हे पॅकेट आपण आहे. आता आपण जर ही तयार बोर्डो पेस्ट आपण जर आपल्या झाडांवरती जर आपल्याला लावावयाची असेल तर नेमकेपणानं काय करायला पाहिजे याच्याविषयी मी आता माहिती आपण आज सांगतो आहे. ही माहिती घेत असतानाच याच पॅकेटच्या पाठीमागील बाजूस म्हणजे तुम्ही शेतीमध्ये किंवा साधारणपणे आंबा लागवडीमध्ये कोणत्याही प्रकारचं पेस्टिसाईड, इंसेक्टिसाईड जर आपण यूज करणार असाल तर साधारणपणे ते कसं वापरावयाचं असतं त्याची असणारी जी सविस्तर माहिती आहे ती त्याच्या पाठीमागच्या बाजूला आपण सर्वांना नक्कीच पाहायला मिळते. आपण काळजीपूर्वक या ठिकाणी साधारणपणे किती पाण्यामध्ये आपण हे यूज करायचं आहे, याच्यामुळं कोणते फायदे होणार आहेत, साधारणपणे ही कसं अप्लाय करायचं असतं याच्याविषयी सविस्तर माहिती आपल्याला या पाठीमागच्या बाजूला या ठिकाणी पाहायला मिळते. तर अर्धा किलोचं हे पॅकेट आहे आणि तयार बोर्डो पेस्ट आपण साधारणपणे अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण एका छोट्या बादलीमध्ये आपण त्या अर्धा किलोचं जे Bordeaux Gold best control for all fungis हे जे आहे त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता अर्धा किलो आपण ज्यावेळी आपण अर्धा किलो हे बोर्डो पेस्टचं तयार मिश्रण आपण घेणार आहोत तेव्हा साधारणपणे त्याच्यामध्ये आपल्याला 2 लिटर पाणी आपल्याला या ठिकाणी ॲड करायचं आहे. माझ्या हातामध्ये जो मग आहे साधारणपणे एक लिटरच्या आसपासचा आहे तो, आणि अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण जवळजवळ 2 लिटर पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता काल आपण मोरचूद, कळीचा चुना यांच्यापासून ज्यावेळी आपण पहिल्या प्रकारचं स्वतः जे आपण बोर्डो मिश्रण तयार केलं ते करत असताना मी आपण सर्वांना सांगितलं की किमान 12 तास ती मोरचूद, ते जे क्रिस्टल्स असतात ते पाण्यामध्ये भिजणं खूप गरजेचं असतं. इथं मात्र तसं नाही आहे. ही पूर्ण पेस्ट असल्यामुळं अगदी आपण घरामध्ये जसा रंग तयार करतो, रंगामध्ये पाणी मिसळून जर आपण त्याला जर एकजीव केलं तर अतिशय सोप्या पद्धतीनं या ठिकाणी हे मिश्रण तयार होत असतं आणि याच्यासाठी वाट पाहायची आवश्यकता बिलकुल असत नाही आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्याकडून असं सुद्धा या ठिकाणी ऐकावयास मिळालं किंवा चर्चा झाली की बोर्डो पेस्ट मिश्रणामध्ये या ठिकाणी आपण थोड्याफार प्रमाणामध्ये इन्सेक्टिसाइड साधारणपणे आपण टाकणं खूप गरजेचं असतं. आणि साधारणपणे मी याच्याविषयी पहिल्या एपिसोडमध्ये सुद्धा बोललो आहे की जर खोड किडीचं प्रमाण खूपच जास्त असेल, खोड जर खूपच डॅमेज झाला असेल तर त्या किडींपासून खोडाचं रक्षण व्हावं म्हणून जसं आपण बोर्डो पेस्ट आपण अप्लाय करतो आहोत त्याच पद्धतीनं आपण थोड्याफार प्रमाणामध्ये कीटकनाशक सुद्धा या ठिकाणी त्याच्यामध्ये टाकणं गरजेचं असतं. साधारणपणे नॉर्मली झाडांना आपण जर आहे अशी जर बोर्डो पेस्ट अप्लाय केली तरी सुद्धा काही अडचणी येत नसते. मात्र जर खोडकीड जास्त असेल तर अशा वेळी या ठिकाणी बाजारामध्ये क्लोरोपायरिफॉस 20% हे माझ्या हातामध्ये जे प्रोडक्ट आहे ते साधारणपणे ट्रायसेल या कंपनीचं आहे. साधारणपणे क्लोरोपायरिफॉस याच्यामध्ये आपण पाहू शकता विविध असणारे जे कीटक आहेत, आळ्या आहेत, सुरवंट आहेत, या सर्वांच्या वरतीच या ठिकाणी हे परिणामकारक म्हणून काम करत असतं. याचप्रमाणे बाजारामध्ये न्यूऑन नावाचं सुद्धा एक कीटकनाशक चांगल्या पद्धतीचं मिळतं, त्याचा या ठिकाणी आपण वापर करणं गरजेचं असतं. साधारणपणे या तयार झालेल्या द्रावणामध्ये अगदी थोडंसं साधारणपणे गरजेपुरतं म्हणायला हरकत नाही आहे. अगदी आपण एक या पर्टिक्युलर बाबतीमध्ये आपण अर्धा किलो आपण बोर्डो गोल्डची तयार पेस्ट घेतली, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 लिटर पाणी टाकले आणि अगदी साधारणपणे 5 ते 10 मिली याच्यामध्ये आपण हे क्लोरोपायरिफॉस हे जे कीटकनाशक आहे ते आपण टाकतो आहोत. आणि साधारणपणे अशा पद्धतीनं आपण हे मिश्रण एकजीव आपण करायचं आहे. एकजीव केल्यानंतर आपण पाहू शकता अशा प्रकारची पेस्ट या ठिकाणी तयार होत आहे. ही तयार झालेली जी पेस्ट आहे पहिल्या पद्धतीमध्ये जसं आपल्याला थांबावं लागलं तसं यामध्ये थांबण्याची आवश्यकता बिलकुल नाही आहे. साधारणपणे रेडी टू अप्लाय असं म्हणायला हरकत नाही. अगदी आपण लगेचच या झाडावरती आपण आपल्या रोलरच्या साह्यानं आपण या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीनं जर आपण झाडाला जर ही बोर्डो पेस्ट लावून घेतली तर नक्कीच असणाऱ्या ज्या विविध प्रकारच्या खोडकिडी असतात याच्यापासून या ठिकाणी झाडाचं संरक्षण प्रामुख्यानं होऊ शकतं. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये मी काल पहिल्या एपिसोडमध्ये सांगितल्यानंतर झाडावरती ज्या खोडकिडी असतात म्हणजे त्याच्यामध्ये वाळवी असेल, भुरुड आळी असेल, त्याचप्रमाणे काही झाडांवरती डिंक्या नावाचा सुद्धा रोग या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. आणि हा रोग जो आहे जर आपल्या झाडावरती जर असा चिकट डिंक जर येत असेल तर अशा वेळी आपण तो चिकट डिंक आपण काढून अगोदर टाकणं गरजेचं आहे. फडक्याच्या साहाय्यानं, काठीच्या साहाय्यानं पूर्णपणे आपण तो काढून घेणं गरजेचं आहे. आणि तो काढून घेतल्यानंतर पुन्हा आपण त्याच्यावरती ही बोर्डो पेस्ट काय करायची, अप्लाय करायची आहे. साधारणपणे आपण वर्षातून किती वेळा ही बोर्डो पेस्ट लावायची याच्याबद्दल ही माहिती काल मी सांगितलं. तर वर्षातून किमान 2 वेळा ही बोर्डो पेस्ट आपण आपल्या झाडावरती अप्लाय करणं खूप गरजेचं आहे. आणि जर अशा पद्धतीनं जर आपण जर झाडाच्या उंचीनुसार त्याच्यावर असणारे ज्या फांद्या आहेत, ज्या ठिकाणी गरज आहे अशा ठिकाणी जर आपण ही बोर्डो पेस्ट जर अप्लाय केली तर नक्कीच आपल्या झाडांचं संरक्षण या खोडकिडींपासून प्रामुख्यानं होत असतं. आज आपण तयार असणारी बोर्डो पेस्ट जे पॅकेट आहे त्याच्यापासून आपण आपल्या झाडांना ही बोर्डो पेस्ट कशी अप्लाय केली याच्याबद्दलची आपण माहिती पाहिली. आणि मी कालच आपण सर्वांना हे सुद्धा सांगितलं की स्वतः घरच्या घरी आपण ही बोर्डो पेस्ट तयार कशी करू शकतो. जर बाजारामधून आपण जर तयार बोर्डो पेस्टचं पॅकेट आणलं तर ते अप्लाय कसं करायचं असतं याच्याविषयी आज माहिती पाहिली. आणि क्रमांक 46 एपिसोडमध्ये हीच बोर्डो पेस्ट आपल्याला स्प्रे करून सुद्धा या ठिकाणी अप्लाय करता येऊ शकते याच्याबद्दलची सविस्तर माहिती मी उद्याच्या एपिसोडमध्ये नक्कीच सांगणार आहे. मी आशा करतो आपण सर्वांना ही तयार बोर्डो पेस्ट कशी अप्लाय करायची याच्याविषयी असणारा हा जो एपिसोड आहे तो सर्वांना नक्की आवडला असेल. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं आवडतं Rahul Khairmode Vlogs हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.